या जगात आपले स्वतःचे असे काहीही नसते. जे काही आपले आपल्याजवळ असते ती आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्र ही सुनेची ठेव आहे, कन्या ही जावयाची ठेव आहे. जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल. मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण जे काळ शिकवतो ते कोणीच शिकवत नाही. म्हणून ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. आपण कितीही हुशार असलात तरी आपण माणसाने माणसाशी कसे वागावे जर हेच कळले नाही तर हुशारीचा काय उपयोग? समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही.
हाय, गुड आफ्टरनून सर्वांना. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
काय करतो? गवत काढतो. आपल्या आपल्या शेळीला गवत.
चप्पल घालून येतो मग.
इथं आता मस्त गवत काढायचं काम चालू आहे अवनीच्या पप्पांचं आणि त्यांचं खुरपण्याचं पण शेतामध्ये काम चालू आहे. आणि आता आम्ही पण थोडंसं बाहेर आता फिरतो इकडे. आणि कसं घरी आता कोण नाही आहे, अवनी पण स्कूलमध्ये गेली आहे, मग बोर होत आहे आम्हाला. आमचा शिव पण झोपेतून उठला इथं, मस्त असं त्याला चप्पल घालते छान छान. आणि आता बाहेर जातोय. कसं बाहेर तो चला तर म्हणतो आणि खाली पाय ठेवत नाही, कारण बिना चप्पलचं त्याला चालायची सवय पण नाही आहे आणि खडे वगैरे टोचत असतात इथं, त्यामुळे मग मी चप्पल घालते. आणि थोडंफार गवतात त्याच्यामध्ये काही टोचण्याची पण लहान मुलांना भीती असते, त्यामुळे चप्पल घालत असते. आणि चप्पल घातल्याशिवाय तो पण बाहेर फिरत नाही इकडं तिकडं. आमच्या शिवला जरासं सर्दी खोकला आणि मला पण सर्दी झाली होती आणि मस्त असं छान अशी वाफ वगैरे दिली होती त्याला मी सकाळी विक्स. आता फ्रेश झाला आहे तो औषधाने. आणि आता व्हिडिओला सुरुवात करू आपल्या. हे बघा आमच्या शिवची खेळणी आहे इथं सगळी. ही ना खेळणी आमच्या शिवच्या मामींनी दिली होती, अवनी मुंबईला गेली होती त्यावेळी तिच्यासोबत शिवसाठी पाठवली होती. आता चप्पल घालून मस्त फिरतोय. म्हटलं आता जाण्या अगोदर दरवाजे वगैरे बंद करावे. कसं इथं कुत्र्यांची जास्त भीती असते आणि स्पोर्चमध्ये अजून गेट वगैरे असं काही बसवलेलं नाही आहे, त्यामुळं खूप जास्त प्रमाणात भीती असते कुत्र्यांची. कारण थोडं आपण इकडे तिकडे गेले की कुत्रे लगेचच पळत वरती येत असतात आणि घरात पण जाण्याची भीती असते.
आमचा चिंगू कसा बसलाय?
कुठे आहे रे चिंगू?
खूप छान गार वातावरणामध्ये आणि झाडाच्या सावलीखाली कुत्र्या सर्व काही तर नाही का बसतात मस्त असे. आणि हवा पण छान सुटलेली आहे गार. आणि जर ऊन जर असेल ना बाहेर तर झाडाखाली ना खूप छान वाटतं गार गार हवा वाऱ्याखाली नाही का. मग ज्यावेळी ऊन असेल त्याच वेळी झाडाच्या खाली बसावं असं वाटतं. तसंच हे जनावरं म्हणा किंवा कुत्रे वगैरे सर्व काही इथं खाली बसलेले आहेत. आणि सदाफुलीला बघा खूप जास्त फुलं आलेत आता. कधी कधी काय होतं, काय थोडेफार फुले येतात आणि पडून जातात आणि कधीतरी खूप जास्त फुलं येतात आणि दिवसभर राहतात ते. आमच्या पेरूला पण छान असा पेरू आलेला आहे इथे. आणि इथला कोणी तोडलाय काय माहिती, पण येऊन गेलेला आहे. आणि थोडेफार पानांना कीड लागली आहे कशामुळे ते पण माहीत नाही मला, नाहीतर मस्त असे झाडं आहेत इथं पेरूचे वगैरे. थोडेफार इकडे तिकडे नाही का पेरू आलेले आहेत. आणि लिंबोणीला पण खूप जास्त लिंब, सीताफळच्या झाडाला सीताफळं आलेत. आणि गवत हे बघा काढलेलं आहे त्यांनी. तर घास आमचा जरासं कमीच झाला आहे, विरळ झाला आहे पातळ. त्याला काहीतरी औषध वगैरे फवारण्याची गरज असेल असं तरी वाटत आहे, बघू. आणि आमच्या शेळ्या दिवसभर घरीच असतात, त्यांना काही चरायला वगैरे नेत नाही कुठं कोणी. आणि त्यांना आणि स्पेशल माणसंच लागतात शेळ्या चारायच्या म्हटल्यावर. आणि इथं काही शिल्लक माणसं नाहीत, पूर्ण कामामध्ये अडकलेले असतात. त्यामुळे मग काय होतं, थोडासा वेळ काढून, वेळात वेळ काढून गवत वगैरे आणून त्यांच्यासाठी दिवसभराची सोय केलेली असते.
गाय बघा कशी चरते.
आणि इकडे बघा आता किती छान आमच्या जास्वंदीला फुलं आलेले आहेत. आणि हे पण झाडांची खूप छान वाढ झालेली आहे. फुलं पण खूप सुंदर दिसत आहेत लाल लाल. आणि गाय पण आता चरत आहे इकडे. आणि ही गाय जरासं मारती, बायकांना जवळ येऊ देत नाही, त्यामुळे तिच्या जवळ जाण्याची भीती वाटते. पण लांबूनच थोडंसं शूट केलेलं आहे मी.
हा मारीन ते नको जाऊ.
खूप डेंजर गाय आहे ती.
फुलं आले.
मारीन बरं का ते बोकड त्याला.
आमच्या शिवला तर ना खूप मज्जा वाटते गवत वगैरे टाकायची शेळ्यांना.
खा म्हणतोय त्याला.
तो काय करतो, मध्ये मध्येच करत असतो. खूप असे भीती वाटते आम्हाला, कारण ह्या शेळ्या थोड्याशा बांधून बांधून असतात ना, त्यामुळं मग कोणी जवळ जर गेलं तर त्या थोड्याशा मारतात वगैरे नाही का, त्यामुळं जरासं भीती वाटते.
कशा चरत शेळ्या.
लहान मुलांना जास्त जाऊ देत नाही आम्ही तिकडं. पण अवनीचे पप्पा वगैरे असले की मग ते शिव पण जातो तिथं आणि थोडासा लुडबुड करत असतो, गवत टाकतो शेळ्यांना. दुपारचा टाईम आहे म्हणून मग उन्हाचं खूप बोर होतं, म्हणूनच मग मी थोडेसे शूट करण्यासाठीच बाहेर आले होते शिवला घेऊन. म्हटलं तो पण जरासं खेळतो नाहतो, मग असं बाहेर जर आणलं तर. आणि आता खाली शेणाचा सडा पण देत असतो आम्ही, पण पावसामुळे काही दिलेलं नाही आहे. मग खूप जास्त असं बाहेर अंगण आमचं खराब झालं आहे, आता थोडंसं सडा वगैरे मारावं लागणार आहे. उद्या वगैरे कधीतरी आता थोडंफार सडा सारवण करावं लागेल इथं. मग सडा सारवण जर केलं तर खूप छान अंगण दिसत असतं इथं, आणि रांगोळी वगैरे काढली तर अजून सुंदर दिसतं. म्हणूनच आता थोडासा पाऊस पण उघडला आहे आणि त्यामुळे मग थोडंफार सारवलं तरी चालतंय आणि सडा जरी दिला तरी मग व्यवस्थित असं दिसतं जरासं. इकडं कशी काळी माती आहे पूर्ण शेतात घर असल्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तरी पूर्ण चिखल होतो. म्हणूनच मग ते जरासं आम्ही सारवण्याचं ठेवलं होतं. म्हटलं खूप जास्त चिखल आणि चिकचिक म्हणजे जास्त होती, त्यातली त्यात ओलं केलं नव्हतं. आता त्यानंतर मस्त फ्रेश वगैरे झाले मी इथे. आणि हे बघा आता नारळ आहे. गुरुवार होता आणि उपवास पण होता ना, गुरुवारचा व्हिडिओ आहे हा. तर खिचडी वगैरे खाल्ली होती, पण दुपारनंतर जरासं लाईटली आम्हाला कसं तरी होत होतं, जरासं भूक पण लागली होती, पण उपवास असल्यामुळे दुसरं काही खाता पण येत नव्हतं. म्हणूनच आता हे नारळ घेतलं आहे बघा. आता हे फोलतायत ते बघा तुम्ही.
जय बजरंग बली.
भरपूर नारळ असे पडले की मग ते सुकले की खूप छान त्यातले नारळ ओले काही आणि थोडंसं सुकलेलं
कोण दुश्मन की नली.
तुमची नाही.
खोबरं खूप भारी लागतं खायला.
हा का?
म्हणूनच आता मी त्यांना फोडायला सांगितलं इथं. हे बघा कसे फोडतायत ते. आमच्याकडे अशी एक नारळ फोडण्यासाठी नाही का सोलण्यासाठी एक पकड पण आहे छान अशी.
असं म्हणायचं, हे आमचे मालक नारळ फोडायला घरी जुगाड केलं आहे.
आपण जी स्वयंपाकामध्ये वापरतो तीच पकड आहे, पण टेक्निक भारी आहे.
त्याच्यामुळे आम्हाला काय कुठं नारळ सोलायसाठी जायची गरज नाही आणि 2 मिनिटाचं काम आहे म्हणायचं त्यांना.
त्यांनी व्यवस्थित असं सोललं जातं त्या
हे तुम्हाला जर फोडून घ्यायचे असलं तर
जर फोडून घ्यायचं
पकडीने.
आमच्या
असलं तर संपर्क.
आणि मस्त असं नारळ वगैरे सोलून घेतलं आहे आणि ना त्यांनी डायरेक्टली नारळ फोडून टाकलं. त्यामध्ये पाणी पण होतं, पण त्यांना वाटलं सुकलेलं नारळ आहे तर पाणी निघणार नाही, पण पाणी होतं त्याच्यामध्ये, ते फोडल्यानंतर कळालं. आणि शिव पण आमचा थोडंफार पाणी बी पित असतो नारळामध्ये मधील, त्याला खूप जास्त आवडतं. आणि घरचं नारळ असल्यामुळे मग आम्ही एक दोन एक दोन दिवसानंतर सारखं त्याला देत असतो पाणी नारळाचं. आणि आपल्या शरीरासाठी पण खूप छान असतं नारळ पाणी म्हणा किंवा ओलं खोबरं, सुकं खोबरं हे आपण खाल्लं पाहिजे.
तोंड वास वास फोडितोय ना.
पण तेवढंच नाही का आपल्या शरीरामध्ये ज्या काही
तोंड वास वास.
थोडा त्रास होतो मला तोंड वासायचा, पण व्यवस्थित होतं म्हणा 2 दिवस दोन.
घटकचे म्हणजे आवश्यकता असते ते भरपूर प्रमाणात असतात त्यामध्ये. म्हणूनच नारळ पाणी आणि नारळ वगैरे आम्ही असं म्हणजे आहे तर मग कशाला वाया जाऊ द्यायचं, म्हणून मग ते खाणंपिणं चालूच असतं सारखंच मुलांचंसुद्धा. आणि आता छान असं सोलून घेतलं त्यांच्याकडून. आणि ना हे नारळ आहे ना, ओलं नारळ गुळ आणि नाहीतर साखर आहे ना याच्यासोबत जरी खाल्लं तरी खूप छान लागतं.
लगे फोडिता येतं म्हणून लयच फुगले तुम्ही.
नाहीतर या नारळाची ओली आपल्या ओल्या नारळाची चटणी किंवा गूळ साखर तूप टाकून सारण बनवून आपण मोदक पण बनवू शकतो.
पे पाणी पे. गोड आहे ना? अरे वा, गोड आहे ना?
असे या टाईपच लागतं ते गुळासोबत खायला.
लागलं का?
तर आमच्या इथे कसं पोळ्याच्या दिवशी नाही का आमच्या गावाकडं
धुते काय थोडं.
कोणाचा आहे रे तो?
आम्ही लहान लहान असताना तेव्हा खूप सारे नारळ अमावस्या असल्यामुळे पोळ्याच्या दिवशी सर्व देवांना नारळ फोडायचे, गावातले जेवढे देव असतील तेवढे.
कोणाचा पोरगा आहे रे? इकडं कोणाचं आहे रे ते?
आणि खूप जास्त नारळ फोडल्यामुळे भरपूर असे नारळ जमा व्हायचे लहानपणी.
कुत्ती आहे. तो आलाय नवीन आमच्याकडे, ते बघा.
आम्ही जेव्हा मग असायचं ना घरी, मग काय करायचं, एकदम
थांब, ते नारळ
हाड.
छान सगळे नारळ काढून सोलून मस्त असे फोडून देवाला, त्यानंतर त्याचं नाही का किसून छान सारण बनवायचं आणि गूळ वगैरे टाकून नुसतं नाही का आपण
मम्मी पशी ठेव. इथं मम्मी पशी ठेव. मी नारळ धुवून आणतो जरा.
आम्ही खोबरं कोणी खाल्लंय?
हलवा वगैरे कसं बनवतो त्या टाईपमध्येच बनवायचो आणि खायचो. तर खूप छान लागायचं ते खायला, तर छान लागायचं.
ए.
तर त्याचीच मला आज आठवण झाली इथे आमच्या गावातील नाही का देवदेवतांना कसं आमच्या इकडे जरासं पाण्याचा वगैरे भाग नाही आहे, तर असं नारळाचे वगैरे झाडं काही नाही आहेत तिकडे माहेरी आमच्या. बाकीचे म्हणजे नाही का शक्यतो झाडच नाही आहेत, कारण गावच्या ठिकाणी गावातच राहतो आम्ही, त्यामुळे काही झाडे वगैरे जास्त लावण्याचं तिथं चान्स येत नाही. तर तसंच इथे आहे, इथे सर्व काही झाडं आहेत सासरी आमच्या, कारण शेतात घर आहे आणि शेतात घर असलं की फरक पडतो, स्पेस पण भरपूर असते, पाणी भरपूर असतं आणि हवे ती झाडं आपण लावू शकतो.
कोण आहे रे बाबू? हम्म. <laughs> काय झालं ग? चप्पल तुटली.
आणि इथे ना उनी जरासं उड्या मारत होती, तर तिची चप्पलच तुटून गेली म्हणून जरा उदास झाली ती.
आणि गाय कशी वाट बघते, वासरू.
आणि मस्त असं संध्याकाळचं आता वातावरण आहे, बघू शकता तुम्ही किती छान आहे हा.
पाय गवत काढीत. हाय कर.
आणि खूप सूर्य मावळला आणि दिवस मावळला ना इथं ना खूप करमतं, कारण असं वातावरण होतं.
पप्पाला आवाज दे. आवाज.
हे आमच्या अगदीच घराच्या शेजारी वातावरण आहे. आणि आमचा शिव आता पप्पांची वाट बघतोय, पप्पांना आवाज देतोय इथूनच.
आमच्या आळूचे पानं बघायचे का किती मोठाले झालेत?
आणि आम्ही पण म्हटलं आता चला फ्रेश झालोय मस्त असं. आणि थोडासा आई आणि त्यांना यायला टाईम पण होता म्हणून मग आम्ही थोडंसं इथं चकरा मारत होतो. आळूचे पानं बघा किती छान झालेले आहेत इथं. आणि जो घास आहे तो जरासा आता कमी म्हणजे नाही का कमी कमीच निघतो, पातळ झाला आहे खूप, त्याला काहीतरी फवारण्याची गरज आहे. आणि साईडने हे पूर्ण नारळाची झाडं आहेत आणि नारळ, चिकू वगैरे असे पूर्ण झाडं आहेत तिथं. आणि आळूच्या पानांना खूप मोठमोठाले झालेले आहेत, कारण पाणी जर भरपूर असलं ना, जेवढं पाणी असेल तेवढं ते वाढत जातात.
एवढं पान झाले आळूचे.
तर मस्त वाटत होतं संध्याकाळचं. आणि जास्त आम्ही काही येत नाही इकडे, थोडंफार आम्ही जरासं वेळ असेल तर मग थोडाफार फिरत असतो. आणि अवनी पण आमची कशी फिरत आहे आता बघा इकडे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.